आत्ताच प्रजासत्ताक दिनानिमित्त सुप्रसिद्ध अभिनेते विवेक जयंत यांच्या हस्ते नुकताच ध्वजारोहणाचा कार्यक्रम संपन्न झालेला आहे. सोसायटीच्या सदस्यांसाठी अल्पोपहाराचा कार्यक्रम आहे. आता आपल्याला देशभक्तीपर गाण्यांचा कार्यक्रम ऐकायचा आहे. हा, सुरू करा.
हॅलो, हा बोलतोय. रिॲक्शन? हां, किती फॉलोअर्स आहेत? बर, ठीक आहे, करूया ना. हां, कर रेकॉर्ड. अहो, पितृसत्ताक नाही, प्रजासत्ताक. लोक मारतील मला. हां, रेडी. प्रजासत्ताक दिन म्हणजे नागरिक असण्याचा उत्सव, आनंदाचा सण. लहानपणी रिपब्लिक डे परेड बघायचो ना आम्ही. त्यानंतर मग देशभक्तीपर चित्रपट, तिरंगा, बॉर्डर वगैरे, धमाल असायची. इनफॅक्ट माझ्या करिअरची सुरुवातच 26 जानेवारीच्या शोभायात्रांमधनं झाली. त्यामुळे त्याचं आणि माझं एक वेगळंच नातं आहे. हो हो, एकदा गांधी केले होते, एकदा सावरकर. अहो, कॉमेडी आठवण कशी सांगू? एकदा मी 16 जिलब्या खाल्ल्या होत्या, वाड्यात स्पर्धा होती तेव्हा.
जिलब्या?
हां, ओके, thank you. Video तुम्ही काय घोड्यावरच असता का? पाठवतो पाठवतो. नमस्कार, मी विवेक जयंत. तुम्हाला आणि तुमच्या कुटुंबियांना प्रजासत्ताक दिनाच्या मनपूर्वक शुभेच्छा. भारतीय संविधानानं दिलेला स्वातंत्र्य, समता आणि बंधुता याचा विचार आपण प्रत्येकानं अनुभवूया. भारताचा प्रजासत्ताक चिरायू हो. भारत माता की जय.
दादा, ही घरात जेवती ना?
येस, प्रोव्हाइडेड भाजी काय, कोबी वगैरे नसते खात मी. आणि त्याला काय विचारतेस, तो कुठे जेवतो?
ह्या पोरी म्हणजे काय बोलायची सोय नाही. आमची अंता पण ही भाजी नग, ती भाजी नग, काही खात नाही.
आर, या लोकांना ना माईक द्यायचा अवकाश, फुल लचकेच तोडतात त्या माईकचे आणि कानाचे पण. नो वे बाबा, बोधनकर काकू गातायत.
वाव.
त्या बोधनकर काकू असल्या डेंजर आहेत ना, कधीही बघितलं की कुहू मोठी झाली, कुहू मोठी झाली. अरे मग काय फ्रीज होणार होते का मी बालपणात? रिडेव्हलपमेंट झाल्यापासून तरी मला वाटलं होतं की चेंज होईल, but nope, same old look, same old song, same old shit.
Ajay so over rated. थांब, तुझ्या ना नेक्स्ट इंटरव्ह्यूला मी सांगणार आहे, तू पहिल्यांदा सॅवेजला सुएज म्हणाला होतास.
ए ए, नाही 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 नाही.
आई, welcome back.
या मामा.
सुप्रभात.
अरे गुंड्या मामा.
शांताबाई, भाज्या आत ठेवा आणि चक्कावर जाऊ द्या.
तू काय आम्हाला प्रजासत्ताक दिनाला उठवायला आलायस का? ए मामा यायचा आम्हाला उठवायला अगदी कॉलेज पर्यंत.
अरे मंडईतून येत होतो तर समोर रणरागिणी अशी टेम्पोवर चढून बसलेली दिसली.
हा.
अरे मंडईच्या बाहेर उचललीच टू व्हीलर.
बया, 26 जानेवारीला.
26 जानेवारी वगैरे सगळं आपलं हो. त्यांची दिवाळीच. मग काय, मग मी सरळ माझ्या त्या टू व्हीलरवर जाऊन बसले आणि म्हटलं मी मान्यच करणार नाही की मी नो पार्किंगला गाडी लावली येते.
करेक्ट.
मग काय खाली उतरून फोटो बिटो बघितला तर तुझा फोटो दाखवला.
शाबास.
सोडला ना मग?
हो, हवालदार म्हणला आपण या असल्या सिरियल नाही पाहत.